आयुष याच्या खुनाचा कट बंडू आंदेकर तसेच अन्य आरोपींनी रचला. त्यासाठी गोळीबार करणारे आरोपी खान आणि पाटील यांनी मदत केली, असे आयुष कोमकर याच्या आई कल्याणी कोमकर यांनी फिर्यादीत म्हटले आहे. गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला नानापेठ परिसरात गँगवारचा भडका उडाला. त्यात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला आंदेकर टोळीने आयुष कोमकर याचा खून करून घेतला. आरोपींनी 11 गोळ्या झाडल्यानंतर काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर NGTV marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दबा धरून बसलेल्या आरोपींनी आयुष कोमकरवर 11 गोळ्या झाडल्यानंतर त्यातील 3 गोळ्या आयुषला लागल्या, त्यामुळे आयुष जागीच मृत्यू झाला. टपका रे टपका या गाण्यावरती ठेका धरत आरोपींनी 19 वर्षाच्या आयुषवर बेधुंद गोळीबार केला. अशातच या प्रकरणी आयुषची आई कल्याणी कोमकर यांनी फिर्याद नोंदवली आहे. आयुष कोमकर प्रकरणात आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू अण्णा आंदेकर, त्याचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर, नातू स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, वृंदावनी वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण उर्फ खान, यश सिद्धेश्वर पाटील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत आयुष कोमकर यांच्या आई कल्याणी गणेश कोमकर यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश कोमकरचा मुलगा आयुष नानापेठेतील एका सोसायटीत राहायला होता. शुक्रवारी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास तो दुचाकीवरून लक्ष्मी कॉम्प्लेक्स सोसायटीत आला. तळमजल्यावर दुचाकी लावत होता. त्यावेळेस आरोपी अमन खान, यश पाटील हे सोसायटीच्या आवारात दबा धरून बसले होते. आरोपींनी आयुष याच्यावर पिस्तुलातून गोळीबार करून खून केला. आयुष याच्या खुनाचा कट बंडू आंदेकर तसेच अन्य आरोपींनी रचला. त्यासाठी गोळीबार करणारे आरोपी खान आणि पाटील यांनी मदत केली, असे आयुष कोमकर याच्या आई कल्याणी गणेश कोमकर यांनी फिर्यादीत म्हटले आहे. वनराज आंदेकर यांच्या सांगण्यावरून दुकानावर महापालिका अतिक्रमण कारवाई झाल्याच्या रागातून कोमकर यांनी खुनाचा कट रचला. त्यानंतर आंदेकर टोळीतून फुटलेल्या सोमनाथ गायकवाड याची मदत घेतली. दरम्यान गायकवाडचा साथीदार निखिल आखाडे याचा आंदेकर टोळीने नानापेठेत खून केला होता. आखाडेच्या खुनाचा बदला घेण्यासाठी गायकवाड आणि त्याच्या साथीदारांनी आंदेकराचा खुनाचा कट रचल्याचं तपासात निष्पन्न झालं. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? अशा टोळी युद्धाने पोलीस प्रशासनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहतात. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच NGTV marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.